व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नऊवाऱ्या साड्याबद्दल खूप डाऊट यायला लागला की दिसतच नाही. आता ही कटिंग केलेली आहे, ऑलरेडी तिकडे एक शिवलेली आहे, दोन झाले. ही तिसरी आहे जी शिवायची, हे चौथी आहे. तर दिवसाला तीन चार जसं जमेल तसं. तिकडे हे ब्लाऊजं शिवलेले, त्याला हुक लावायला द्यायचेत. हे बाजूला ठेवते मी. एक मिनिट. ही शिवल्यानंतर पण दाखवणार आहे. ही पण शिवल्यानंतर. ही छोटी आहे, ही मोठी साईज आहे, म्हणजे फ्री साईज आहे. ही पण मोठी साईज आहे. ह्या सेमच आलेत साड्या, कारण बऱ्याच ठिकाणी काय बोलतात सेम सेम घालतात, ती एक आता ट्रेंडिंग आहे. आणि त्यानंतर इकडं जे आहे हे नऊवाऱ्या नाहीत, हे वेगळे आहेत. तर ही नऊवारी आधी तुम्हाला दाखवून देते, कारण ही नऊवारी आता मला लगेच द्यायची आहे. अशा पद्धतीने सेट केलं आहे. हा ब्लाऊज दुसऱ्या एका ड्रेसवरचा आहे, तो व्हिडिओमध्ये दाखवला की नाही लक्षात नाही आहे. तर ह्याच्यावरती ते मॅचिंग आहे, तेच मी ब्लाऊज त्याला कंटिन्यू केलेलं आहे. ह्याच्यावर ब्लाऊज विथ ब्लाऊज होता की काय मला ही आयडिया नाही आहे, पण हे जे बाकी साडी आहे ते दाखवते. तुम्ही जे शाही मस्तानीच्या समोरच्या मिऱ्या पाहता, एकदम परफेक्ट मिऱ्या बसल्यात. मिऱ्या किती आहेत तेही सांगते. हे पकडावं लागेल कारण आपण मोजतोय. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा आहेत आणि व्यवस्थित दिसतात. तुम्ही ह्याच्यामध्ये जास्तही घेऊ शकता, पण ते खूपच असं काय बोलतात बल्की होतं आणि म्हणजे खूप असं अति दिसतं असं बोलतात. तर हे व्यवस्थित आहेत आणि खूप छान दिसते. खूप दिवसांनी मला वाटतं मी नऊवारीची साड्या दाखवते. मी तर स्वतः वेअर करून दाखवतच नाही, ऑर्डर आहेत त्यामुळे जमत नाही, वेळ मिळत नाही, म्हणजे कंटाळा येतो, शिवण झालं की हे होतं आहे. आणि हे बॉर्डर पाहता तुम्ही, बॉर्डर बॉर्डर इतकी सुंदर आहे. मोराची डिझाईन आहे, वेल आहे आणि त्याच्या खाली पैठणीचा जो बॉर्डर असतो इरकल तसा आहे. आणि हा असा सुंदर असा ह्याचा हा पदर आहे. पदर खूप छान दिसतोय.
आणि समोरून तर साडी खूप छान दिसायला लागले. आणि डबल काठ का लावते तेही मी तुम्हाला सांगते. I think आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते, एक तर वरती जोड येतं किंवा खालती डबल काठ येतं, कोणाकोणाला जसं जमतं तसं मी डिझाईन करते. डबल काठसुद्धा खूप सुंदर दिसतो, एवढं लक्षात येत नाही, कारण खाली ते असं जे घोळ येतो ना, हा तो घोळ तो तिथं खाली येतो आणि त्यामुळं कवर होऊन जाते. तर तुमचा खू तुमची खूप तक्रार होती, नऊवाऱ्या दिसतच नाही, दिसतच नाही, प्रमाण कमी झालं, हे मी तुम्हाला सांगते, खोटं नाही बोलणार. नऊवाऱ्यांचे साडी येण्याचं प्रमाण कमी झालं आणि त्याच्यात तेच तेच कलर यायला लागलेत. हा एक सगळ्यात मोठा इश्यू होतो आहे माझ्याकडे. पण कुठं तर प्रमाण कमी, आता लग्नाचा सीझन आहे, परत येतील. मला का नको आहेत का नऊवाऱ्या आल्यानंतर शिवते, पण व्हिडिओमध्ये मी थोडेसे ब्लाउजेस जास्त दाखवायला लागले, कारण तेही जास्त गरजेचं आहे. कारण जे दाखवतो, जे दिसतं त्यालाच ऑर्डर जास्त मिळते. नऊवाऱ्यासाठी मला आता जास्त हे नाही, कारण नऊवाऱ्या येतातच, पण थोडंसं वेगळं असलं तर दाखवण्याचा प्रयत्न करा. ह्यापुढे जेवढ्या नऊवाऱ्या येतील नॉर्मल तरी नऊवारी मी म्हणजे त्याच्यामध्ये दाखवीन. का ह्या व्हिडिओमध्ये पण मी तीन चार नऊवाऱ्या कवर करणार आहे. तर सुंदर असा ह्याचा पदर आहे. पदराला पूर्ण एकसारखी अशी मोराची वेलाची डिझाईन आहे आणि हे असं इथं बॉर्डर आहे आणि ही इथं पूर्ण पदराच्या बाजूला जे असते भरलेलं असतं. आणि बाकी ठिकाणी तर बुट्ट्या आहेतच ह्याच्या. आणि बुट्ट्या कशा आहेत, मोरच आहेत, अख्ख्या साडीवरती मोर आहेत, नाचरे मोरा. जर तारीचा काय पदरावरती मोर नाचरा हवा, मला काय गाणं येत नाही, माझा काय आवाज नाही, त्यामुळे प पळून जाते. तर कसं आहे साडी ते तुम्ही नक्की सांगा. बॅकने अशी सुंदर दिसते, स ब्लाऊज परफेक्ट मॅचिंग झालं आहे त्याच्यावरती, हे पहा एकदम छान आणि परफेक्ट मॅचिंग झालं आहे. ॲक्च्युली असा लुक दिसल्यानंतरच ऑर्डर येत असते. तर तुम्हाला मला ऑर्डर द्यायचं असेल तर nine four double two triple six five three झिरोवरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. खूप सुंदर असा हा लुक आला आणि मी काष्टा दाखवते, हे पहा. चला नंतर बाकीच्या साड्या पाहूया. ऑलरेडी एक साडी तुम्ही पाहिलेली आहे नऊवारीची. हां, चष्मा काढते कारण हे एडिट करताना कंपल्सरी मला चष्मा वापरायला सांगितलं आहे डॉक्टरांनी, आणि शिलाई करताना. बाकी मला इतकं काय प्रॉब्लेम नाही आहे, तर मला ते फेंट दिसायला लागलं आहे असा. तर ही दुसरी साडी आहे. तर तो खूप मला व्हॉट्सअपवरती मेसेज होते की नऊवाऱ्या दिसतच नाहीत, बंद केलं का? तर कधीच बंद करणार नाही ना, नऊवाऱ्या बंद करणार आहे ना शिलाईचं कुठलं काम बंद करणार आहे. पण आत्ता ब्लाऊज इतके आहेत तर म्हणले दाखवते ब्लाऊज जे काही आहेत ते. साड्यांचे ड्रेसेस पण आता सध्या नाही आहेत, ब्लाऊजच आहेत. तर ही शाही मस्तानीच आहे, सगळ्यांना तीच आवडते. तर खूप सुंदर आहे ही. एकीची मा मी शिवले होते, पार्लर चालवते, कधी तर मी तुम्हाला ओळख करून देते. ही तिची मैत्रीण आहे, म्हणजे तुमच्या यूट्यूब थ्रू तर काम मिळतंच मिळतं, पण कोणी शिवून घेतलं तर ते दुसऱ्यांना पण घेऊन येतात. तर ही साडी आपण पाहून घेऊया, खूप सुंदर आहे. ऑलरेडी त्यांनी नेसली होती ही साडी दोन तीनदा असं त्यांनी सांगितलं मला, पण त्यांना आता घाई गडबडीत कधीतरी असं घा नेसायला जमत नाही आहे किंवा त्यांना हे दुसरं पॅटर्न हवं होतं, तर मी म्हणले चालेल करते. तर आधी ह्याचं हा असा तुम्हाला लुक दिसतो ह्याचा, खूप सुंदर ह्याचे प्लेट्स आहेत. की बॅक कॅमेऱ्याने दाखव मला, ठीक आहे बॅक कॅमेऱ्याने दाखवते, मग पदर सेट करते. पदर पदर सेट केला मी, इतका सुंदर ह्याचा लुक दिसतो, कलर खूप छान आहे, चिंतामणी आहे आणि त्याला शक्यतो जांभळा बॉर्डर असतो, त्यामुळे ह्या साडीचा लुक वेगळाच येतो. ह्याच्यात मरून बॉर्डर पण छान दिसतंय, पण हा जो बोलतात ना पारंपरिक ज्या साड्या आहेत ना त्याच्यामध्ये हा कलर खूप असा उठून दिसतो डार्कमध्ये. तर तुम्ही पाहू शकता इतका सुंदर हे म्हणजे सेट तयार झाला आहे. ब्लाऊज मॅचिंग असल्यानंतर खरंच खूप छान दिसते, मीही मान्य करते, पण तेवढे ब्लाउजेस नाही आहेत दरवेळेस काढा ठेवा. हे माझंच ब्लाऊज मी ह्याला मॅचिंग केलेलं आहे, तर कॉम्बिनेशन जबरदस्त दिसतं. आणि तुम्हाला साडी शिवून घ्यायची असेल तर तुम्ही साडी माझ्याकडे पाठवू शकता, तुम्हाला घरपोच साडी आम्ही शिवून देतो. एवढ्या अगर माझ्या व्हिडिओमध्ये साड्या दिसतात तर तुम्ही बिनधास्तपणे माझ्याकडे पाठवू शकता, कारण ह्याचा पदर तुम्ही पहा, कुठंच साडी बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने ही एक साडी आहे. आता तुम्हाला मागचा काष्टा दाखवते, हा तुम्ही काष्टा पाहू शकता, परफेक्ट असा हा काष्टा येतो. आणि इथे तुम्हाला हे जे आहे इथे आपण जसं नेसल्यानंतर घोळ किंवा ते प्लेट्स असतात ना त्या तशाच येतात, म्हणजे आपण नेसल्यासारखेच वाटते आणि पायालासुद्धा घोळ भरपूर येतो. अशा पद्धतीने ही साडी पूर्ण तयार करते मी. आणि त्यानंतर आणि कटिंग करून दिल्यानंतर मदत करायला जे असतात त्या पण हे करतात, म्हणजे शिवतात, पण मेन सगळं मी स्वतः पाहते. तर पदर आपण मागचा सेट करूया. तर हे उंचीप्रमाणे पाहायला गेलं तर हे असा पदर इतका व्यवस्थित येतो, म्हणजे कुठेही काहीही तुमची गडबड होत नाही. तर कसं वाटली साडी नक्की सांगा. तर चालेल, चला ही साडी काढते आणि दुसरी एक दाखवते. ह्या व्हिडिओमध्ये मी तीन साड्या दाखवणार आहे. ती सहावारीमधून शिवलेली आहे, चौतीस इंच ती साडी आहे. तर हा डमीला इथं बसवते आणि ही साडी व्यवस्थित घडी करून ठेवते, कारण मला इतकं व्यवस्थित त्याचं फिनिशिंग ते आहे, परत खराब व्हायला नको. हे पण सगळे कामं असतात. दुसरं एक दाखवते, साड्या शिवणं चालू आहे, प्रमाण कमी झालं आहे I think, का माहिती नाही, किंवा ऑनलाईन जास्त घेत असतील लोक, हे करत असतील. दुसरी साडी सेट करते पटकन, आपण पाहून घेऊया. दुसरी साडी पण खूप सुंदर आहे, हे पहा, चौतीस बत्तीसच बसते नॉर्मली, पण आता त्याचं चौतीस इंच होतं, तर कसं तरी करून इकडं खाली जॉईंट विंट मारून ही साडी रेडी केली. पण विथ ब्लाऊज होतं, ब्लाऊज काढलं नाही. ब्लाऊज मी म्हणले ब्लाऊज काढू नका, कारण तुम्ही म्हणजे रनिंग ब्लाऊज होता ह्याचा, म्हणजे त्याच्यातच हे करूया. तर हे तुम्ही पाहू शकता. थोडंसं सेट करते आधी डमी झाला, कारण क कमर कमी आहे ना, डमीला परफेक्ट यायचं. मी कॅमेराच्या बाहेर गेले बहुतेक तर असं मला वाटतं. हां, गेले गेले कॅमेराच्या बाहेर गेले. तो एक कुठलाच तर स्टँड आहे ना, तो फिरतो असं सांगतात, पण ते मला थोडंसं मिऱ्या सेट करावं लागतील मला, कारण हे टक करायचे आहेत अजून. आणि ह्याला गुलाबी ब्लाऊज पाहिजे, पण ठीक आहे, मी जे होतं तेच हे केलं. छान दिसतो हा पण, म्हणजे चौतीस इंचापर्यंत बसवू शकते मी, पण ब्लाऊज रनिंग असला तर, विदाऊट ब्लाऊज बसणार नाही. तर चालेल, ह्याचा पदर सेट करते. ह्याचे मिऱ्या हे जे आहेत कमी आहेत, किती आहे सांगते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ नऊच आहेत, म्हणजे पाच सहा कमी आहेत. चला आता हा पण छान दिसतो ब्लाऊज ह्याच्यावरती कॉम्बिनेशनमध्ये पाहायला गेलं तर. हा पिंक जरा चांगला दिसेल. आणि ह्याचा पदर कमी असणार आहे, कारण आमची डम्मी हे लहान मुलीचं आहे, हे सांगते. हां, आता ॲक्च्युली ह्याला डम्मी छोटी हवी होती, पण मी ह्याच्यातच आता सेट केला आहे. चालेल पटकन. ऐक हा दिवसा पण जांभळ्या यायला लागलेत मला, जडच आहे माझं आता. काम करू की नको? चला पटकन बघून घेऊया. कलर खरंच खूप सुंदर दिसतोय. पदर कुठं छोटा होईल का असं वाटायला, कारण माप तेवढाच दिला होता. आणि हे बघा, सुंदर झाले. ही पण साडी खूप सुंदर आहे आणि कॉम्बिनेशन तर जबरदस्त आहे. ह्या काटापदराच्या साड्या दिसतातच छान, कारण आपल्या एवढी उंचीचं नसेल हे, चौतीस इंच आहे म्हणजे बरीचशी लहान आहे ती. त्यांनी साईज पण वाढवून सांगितले. पदर जेवढा बसला तेवढा मी हे केले. अगर त्यांना कमी वाटत असेल तर तो जो पदराच्या बाजूला आहे ना खाली जोड मारू शकतो, त्याशिवाय दुसरं काही करू शकत नाही. म्हणून सांगते मी, सहावारीमध्ये जास्तीत जास्त बत्तीस इंचाचं बसते, चौतीस इंचाचं बसणं खूप कठीण असतं. पण आता त्यांना सांगितलं मी पदर एवढा घेऊन, ते बोलतात ठीक आहे करा तुमच्या ह्याच्याने. तर अशी ही साडी रेडी झाली. कॉम्बिनेशन पहा ना, मस्त आहे. तुम्ही तुमच्याकडे आयऱ्यातल्या साड्या असतील किंवा घरातल्या असतील, तुमच्या मुलीसाठी तुम्ही खरंच वापरू शकता. लहान असतील तर ड्रेसेस हे ते साड्या वापरण्यात येतात. बरेच अशा छान साड्या असतात आपल्याकडे जे आपण पाहत नाही, आयऱ्यात दिलेले आपल्याकडे तोच कलर आहे.
तेच हे आहे असं आपणाला नको वाटतं, तर तुम्ही त्याचं बनवून घेऊ शकता. मस्त साडी ही पण आणि छोटी आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिन्ही साड्या दाखवले, तिन्हीही वेगवेगळ्या पॅ ह्याचे होते, क्वालिटीचे, पॅटर्न शाही मस्तानीच होती. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की नऊवाऱ्या शिवणं चालू आहे. तर तुम्हाला अगर पाठवायचं असेल तर माझा नंबर आहे nine four double two triple six five three झिरोवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही जे काही हे आहेत मला पार्सल पाठवू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.